नमस्कार, Nandigramexpress news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी महाराष्ट्रभर तसेच देशभर हवा गाजवलेली आहे. असा जो कार्यक्रम चालतो महाराष्ट्रभर, चला हवा येऊ द्या, त्यातील एक व्यक्तिमत्व ज्यांना कोणाची ओळख आहे असं सांगता येणार नाही, कदाचित कोणीतरी असेल, परंतु आपल्यासोबत आहेत भाऊ कदम. त्यांच्याशी आज आपण संपर्क साधणार आहोत, संवाद साधणार आहोत. या छोटेखानी मुलाखतीमध्ये भाऊ कदम आपलं सर्वप्रथम स्वागत आहे नांदेडकरांनो आणि नांदेडकरांच्या वतीने, आमच्या चॅनलच्या वतीने.
धन्यवाद.
आज आपल्या नांदेडमध्ये करून आलो गाव हा एक प्रयोग झालेला आहे. तर नांदेडकरांसाठी आज पहिला संदेश काय झाला?
खरं तर नांदेडकर हे खूप सुजाण असे प्रेक्षक आहेत, त्यांना खूप कलेची कदर आहे. जी मला आज आम्ही करून गेलो गाव हे नाटक केलं ते त्यांनी एवढं एन्जॉय केलं, कारण ते फोटो काढायला जेव्हा आले तेव्हा प्रत्येकजण भरभरून बोलत होता आणि त्यांना खूप आवडलं, विषय आवडला नाटकाचा. त्यामुळे हे जाणकार प्रेक्षक आहेत जे आपल्याला क्वचित असे बघायला मिळतात. त्यामुळे नांदेडकरांचे खूप आभार, आमच्या नाटकाला आले आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्यांनी.
बरं भाऊ, या करुणी गेलो गाव या प्रयोगाचा मुख्य गाभा काय होता, काय सांग?
करून गेलो गाव हा विषय सगळ्यांचाच आहे, म्हणजे प्रत्येकाच्या गावातला विषय आहे, घरातला विषय आहे की जो आपल्या जमिनी ज्या आहेत त्या लोक विकतायत अनेक कारणांमुळे आणि त्या दुसऱ्यांना दिल्या जातात आणि मग आपणच आपल्या गावात कसे बाहेर फेकले जातो आणि आपल्यालाच कशी किंमत मिळत नाही नंतर. म्हणजे माझ्याच जमिनीवर जर बिल्डिंग बांधली तर त्याच जमिनीचा मी वॉचमॅन असतो, ही परिस्थिती येते मालकाची, ती होऊ नये म्हणून हा संदेश या नाटकाने दिलेला आहे.
बरं, आजची तरुणाई आहे ती सुद्धा शेतीकडे दुर्लक्ष करत आहे, अशा तरुणाईला आपण काय संदेश द्याल?
मला तर वाटतं शेती हा व्यवसाय न संपणारा आहे, उद्याचा भविष्यकाळ आहे तो, आणि त्याच्यात प्रचंड येणाऱ्या काळामध्ये खूप बदल होणार आहे. त्यामुळे तरुणांनी मला असं वाटतं आता दुर्लक्ष करू नका, आपली जमीन शेत हे जपा आणि कुठेतरी त्याचा फ्युचरमध्ये फायदा होणार आहे हे लक्षात ठेवा. हे अनुभवातून सांगतोय मी. आमचे पण काही मित्र आहेत जे शेतकरी आहेत, शिकलेले आहेत, चांगली चांगली नोकरी सोडून ते शेतीकडे वळले आणि भरपूर प्रॉफिट कमवत आहेत, अगदी व्यवस्थित आहेत.
बरं, आजच्या प्रयोगातून असंही लक्षात येते की आज आपण सत्ताधारी पक्षावर काही त्याच्यावर टीका टिप्पणी केलेलं असं म्हणजे.
नाही, सत्ताधारी पक्षावर कधी असं केलं नाही, हे कॉमन त्याच्यावर बोललं गेलं आहे. एकंदरीत कुठलंही हे येऊ दे सरकार, पण त्याच्यावर एकदम कडक भाषेत नाही केले, पण ती गंमत आहे, विनोदाची शैली आहे आणि ती लोकांना आवडते.
बरं, सध्या जे राजकारण चालू आहे याकडे आपण कशा दृष्टिकोनातून पाहता?
हां, नाही, मला खरंच मी त्या याच्यात नसतो, कारण माझ्या कामातच व्यस्त असतो, त्यामुळे मी काही कमेंट करू शकत नाही.
बरं, जे अभिनय आपण करत असता ते अभिनय करत असताना नैसर्गिक पद्धतीने अभिनय होत असतो, एखादा किस्सा काय सांगता येईल?
हां, म्हणजे आपण जेव्हा रोल करतो, अभिनय करतो, तेव्हा त्या कॅरेक्टरमध्ये घुसलेलो असतो आणि ते कॅरेक्टर काम करत असतं, कॅरेक्टर पंच करत असतं, कॅरेक्टर काय काय बोलत असतं. त्यामुळे कधी कधी नवीन सापडतं जर तुम्ही त्याच्यात इन्व्हॉल्व असाल तर. अदरवाईज रेग्युलर तेच करत असाल तर तुम्हाला नवीन सापडणार नाही.
बरं, नांदेडमधील जे यामध्ये करिअर करणारे आहेत यांना काय सांगितलं?
हां, मी माझ्या सर्व जे कोणी या क्षेत्रात येऊ पाहतात अशा मित्र मैत्रिणींना एकच सांगेन की त्याचं शिक्षण घ्या प्रॉपर, एकांकिका करा, स्पर्धा करा, मग तुम्हाला त्याच्यातून कळेल की आपल्याला किती येतं किती नाही. आणि मग या क्षेत्रात, व्यावसायिक क्षेत्रात या, म्हणजे सिरियल असेल तुमचं माध्यम, TV serial आहे, नाटक आहे, याला खूप वेळ लागतो. तुम्ही आधी पक्क बेस तयार करा, मग नक्की या, तुमचं स्वागतच घेऊ.
आपण एका चित्रपटातून सुद्धा लोकांच्या समोर आलेले आहोत. आपण म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये काम करत असताना एक चित्रपट केलेला आहे, त्यामुळे काय सांगाल?
नाही, मी म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये नव्हतो, पण त्या नावाचा चित्रपट नशीबवान असा नावाचा चित्रपट केला मी आणि तो भावला लोकांना खूप, कारण तो त्यांच्या जवळचा होता.
हां हां
एखादा माणूस पैसे मिळाल्यावर काय होतं त्याचं, ते त्या चित्रपटात दाखवलं आहे. आणि आताच मी एक हिंदी केला, इन्स्पेक्टर झेंडे, मनोज वाजपेयींबरोबर, तो नेटफ्लिक्सला आता नंबर 1ला आहे. तर तो पण माझ्या प्रेक्षकांनी बघा, तुम्हाला खूप आवडेल.
ठीक. तर अशा प्रकारे आज आपण भाऊ कदम यांच्याशी संवाद साधलेला आहे. तर आपण आमच्या चॅनलसाठी तसेच नांदेडकरांच्या प्रेमासाठी वेळ दिलेला आहे. आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.
अजून एकच मला सांगायचं आहे, त्या लोकांसाठी, माझ्या प्रेक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे की माझं नवीन नाटक सिरियल किलर हे येतं आहे आणि ते जोमात सुरू होईल. आता रिहर्सल सुरूच आहे, प्रयोगी होतील, ते बघायला तुम्ही नक्की या.
हा, भाऊ कदमचं नवीन नाटक लॉन्च होणार आहे, सिरियल किलर. नेमकं काय आहे सांगणार आहात?
सिरियल किलर म्हणजे तुम्हाला नाव ऐकून असं वाटत असेल की भयानक काहीतरी आहे, असं काही नाही. कॉमेडी आहे. सिरियल म्हणजे आपण जी टीव्हीवर सिरियल बघतो त्याच्याविषयी बोललं गेलं आहे आणि तुम्हाला ते खूप जवळचं आहे आणि खूप आवडेल, नक्की या.
बरं, आपण कॉमेडीमध्ये आपलं एक प्रत्येक घरामध्ये कॉमेडीतून पोहोचलेलं आहे. कॉमेडीचं काय महत्त्व सांगाल?
कॉमेडीचं खूप महत्त्व आहे. कॉमेडी म्हणजे तुम्हाला रिलॅक्स करते, तुम्हाला आनंद देते, तुम्हाला तुमच्या टेन्शनमधून दूर करते आणि स्ट्रेस कमी करते तुमचं खरं तर. आणि हे खरं चांगलं औषध आहे. त्यामुळे कॉमेडी खूप महत्त्वाची आहे. आयुष्यात आनंदी राहा, हसत राहा.
ठीक, thank you, धन्यवाद.
Thank you.